आई आई ग, कंबर गेली ग कामातून पार. वैताग आलाय बाई या जीवनाचा. कवर काम करायचं. देवाला म्हणलं एखादी सून दे बाबा, तर देव काय ऐका ना माझं. आता माझं बी वय झालंय, किती काम करायचं मी बी. आताच बादलीभर कपडे धुवून आली, वरती वाळायला टाकून आली. कंबर कामातून गेली पार काम करू करू. बरं नुसतं हेच काम आहे का? स्वयंपाक करा, कपडे धुवा, भांडे घासा, किती काम असते. बरं आता पप्प्याला झालाय 10-15 हजार पगार पडतोय, 15,000. त्याचं लग्न जमाना पुढं. काय करावं बाई, वैताग आलाय नुसता. लई डोकं दुखत आहे बाई. ह्या घरात माझ्यासंग बोलायला बी कोणी नाही, सगळे कामाला निघून गेलेत. एखादी सून असती तर ती चार शब्द बोलन तरी माझ्या संग, पण ती बी भेटना आता. काय करावा? अरे देवा, दे रे बाबा एखादी येडी वाकडी कशी का होईना, घेऊ बाबा समजून तिला, नाही त्रास द्यायचो तिला. पण मी थोडीफार कामं करू लागल, माझा बी थोडा शीन हलका होईल. मी तरी कवर करू बाबा आता, वैताग आलाय पार. बरं या घरात बसून बसून एकटीचा पार जीव नको नको होतोय पार. उपास तापास करीन बाबा, तुझे उपवास करते बाबा, दे एखादी कशी का होईना. लय शिकलेली का नसना, आपली 10वी 12वी असली तरी लय झाली बाबा. काय बाबा पोरीच भेटत नाही, काय करायचं आता, अवघड झालंय लय. कशी का होईना एखादी भेटली म्हणजे कसं ते पप्प्याच्या सुईला लागन जरा. मी जिवंत आहे तोपर्यंत त्याची पोरं बाळा तरी बघता येईन बाबा मला, नाही तर जायची तशीच मी. लग्नात काय नको बाबा, एक वस्तू का नाही द्यायना. भांडे नको, फर्निचर नको, फ्रीज नको, टीव्ही नको, काहीच नको बाबा. फक्त एखादी पोरगी दे, म्हणजे कसं ते पप्प्याच्या सुईला लागन आणि मला बी थोडी विश्रांती होईल. हुंडा तर अजिबातच नको, मी तर हुंड्याच्या विरोधातच आहे बाबा. कशाला ते हुंडा घ्यायचा मोकारच. आपली गरिबाची एखादी छान सुंदर अशी, लय सुंदर नसली तरी चालन, मीडियम असलेली बरी, नॉर्मल आपली सगळी का काम करील अशी. लय सुंदर आणून तरी काय करायचंय, ती ती घरातच बसून राहील. म्हणा ना आत्याबाई मला नाही होत बाई हे काम, ते तुम्हीच करा. बस नुसतं नट्टा फट्टा आणि मेकअप शेकअप करीत. आपली नॉर्मल गरीबच दे बाबा, लय श्रीमंत बी नको.
लय शिकलेली नको, थोडीफार अडाणी असली तरी काय हरकत नाही, घेऊया मी ॲडजस्ट करून. त्या शेजारणीच्या पोराचं लग्न होऊन ती पोरं पर आता म्हणजे तिचे नातू आता पर शाळेत जायला लागलेत. इथं माया पोराचं लग्न नाही अजून. काय बाबा लय अवघड झालंय, पोरी भेटणंच लय अवघड झालंय बाबा. काय काय करावं डोकंच चालत नाही. पोरीच कुठून आणायच्या? तेव्हा पोरी मारून टाकलेले लोकांनी, स्त्री भ्रूण हत्या केली आणि आता हे दिवस बघायला आलेत. बऱ्याच लोकांनी हेच केले त्यावेळेस, झाली मुलगी की मारून टाक, झाली मुलगी की मारून टाक. आणि आता ह्याच पोरांना पोरी भेटायला ग बाई.
ये भगवान क्या जुल्म है।
त्याच्यामुळं तुम्हाला सांगते, पोरी मारायच्या नाहीत, नाहीतर मग आता पुढं लय अवघड होऊन जाते. ह्या पोरांना पोरी आणायच्या कुठून? ती काय मशीन आहे का अशी बनवता येईन कुठं? नाही ना, अवघडच आहे जरा. एवढा मोठा 3 मजली बंगला बांधून ठेवलाय, बरं सूनच नाही घरात, या घराचं करायचं तरी काय? ह्या चार भिंतीकडे नुसतं बघत बसायचं का असं टकामका? सून असल तर घराला घरपण येईल, चार वस्तू नीटनेटके घरात ठेवील, ते घर असं जरा छान वाटन तरी. घरात सून नाही तर ते घर नुसतं असं खायला उठत आहे मला. काय बाबा वैतागले बाबा मी तर. दे रे बाबा दे रे एखादी, दे सून दे, उपास तापास करते मी, दे एखादी. ते घरात गेलं का घर असं बघत आहे नुसतं माझ्याकडं. ते मोकळं घर बघू वाटाना म्हणून इथं जिन्यात येऊन बसले बाबा. काय ते घरात नुसतं भिंती बघू का आता? I I ग बाई, आले बाबा घरात एकदाची. पण काय बसू वाटत नाही या घरात मला, नको नको झालंय पार. काय एकटीच बसून काय करू? बघून बघून घराकडे नुसतं कटाळा आलाय मला. एखादी सून असल तर चार गोष्टी गप्पा मारेल माझ्या संगती, चार शब्द मी तू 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 होईल. पण काय होतंय घेऊ समजून. होते थोडेफार भांडणं, कोणाच्या घरात होत नाही भांडणं आता सांगा मला? सगळ्यांच्याच घरात होत्यात, थोडंफार होतेत, थोडंफार घ्यायचं समजून आता आपण बी. पण देवा एखादी सून दे रे बाबा, ते पप्प्याचं जरा होऊ दे, म्हणजे मी एकदाची जायला मोकळी.